किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज. आणि त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत.
छत्रपती शिवाजी महाराज आणि वाद हे काही महाराष्ट्राला नवीन नाहीत. मुळात महाराजांच्या आयुष्यातील अनेक पैलूंवर आज तागायत संशोधन झालेलं नाही. अनेक मुद्दे अजून उजेडात यायचे बाकी आहेत. पण ठराविक घटनांच्या पलीकडे शिवरायांचं चरित्र अभ्यासलं जाऊ नये यासाठी गेली अनेक वर्ष महाराष्ट्रामध्ये एक कुटील डाव खेळला जातोय. महाराजांचं प्रशासकीय धोरण, गनिमी काव्याचा अभ्यास, मानसशास्त्रीय अभ्यासाचं तंत्र, अचूक नियोजन व शिस्त या सगळ्या गोष्टींची चर्चा होऊच नये यासाठी या महाराष्ट्रामध्ये एका विशिष्ट कंपूच्या माध्यमातून सातत्याने मुद्दामहून वेगवेगळे वाद उभे केले जातात. इतिहास हा संशोधनाचा, लेखनाचा व अभ्यासाचा एक गंभीर विषय आहे. एखाद्या कथाकाराला, कलाकाराला चांगलं बोलता येतं, चांगलं मांडता येतं म्हणून फक्त भावनिक आधारावर किंवा सहज वक्तव्य न करता त्या वक्तव्याची समाज मनावर काय परिणामकारकता ठरेल हे विचार करण्याची शक्ती आताच्या या वर्तमान परिस्थितीत शिल्लक नसल्याने कलावंत, कथाकार कोणती ना कोणती वादग्रस्त वक्तव्य करतात व या सगळ्या बाजारू लोकांमुळे समाजमन वारंवार दूषित होते व वेगवेगळ्या वादाला फाटे फुटत असतात. अशाच एका वक्तव्याने महाराष्ट्रभर सध्या खळबळ माजलेली आहे. Rahul solapurkar या अभिनेत्याने रीमा अमरापूरकर यांच्या मुक्काम पोस्ट मनोरंजन या पॉडकास्टला दिलेल्या मुलाखतीमध्ये इतिहासासंदर्भामध्ये अशीच काही वादग्रस्त विधाने केलेली आहेत. ती वादग्रस्त विधानं काय ही एकदा आपण पाहूया.
किंवा महाराज आग्र्याहून सुटले, मिठाईचे पेटरे बिटरे काही नव्हते, चक्क लाच देऊन आलेत महाराज, चक्क लाच देऊन आलेत महाराज. त्यासाठी किती हुंडा वटवलाय याचे सुद्धा पुरावे आहेत.
मुळात Rahul solapurkar हे काही इतिहास संशोधक किंवा लेखक नाहीत. चित्रपट किंवा नाटकात काम करणे व त्या बदल्यात ठरलेले मानधन घेणे इतकीच काय त्यांची हुशारी किंवा कर्तृत्व. राजर्षी शाहू महाराजांच्या एका चित्रपटामध्ये त्यांनी शाहू महाराजांची भूमिका साकारलेली आहे, इतकाच काय त्यांचा इतिहासाशी असलेला संबंध. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांची भूमिका साकारणे, ती भूमिका चांगली साकारणे, पण शाहू महाराजांच्या आयुष्यात त्यांनी घडवून आणलेल्या पुरोगामी विचारांचा अंगीकार करणे, त्यांच्या तत्वांचं आचरण करणे ही एक वेगळी गोष्ट आहे, अभिनय करणे ही एक वेगळी गोष्ट आहे. शाहू महाराजांची भूमिका साकारली म्हणून जेव्हा एका नकलाकाराला आम्ही शाहू महाराजांचा इतिहास सांगण्यासाठी बोलवतो, त्याची मोठमोठी व्याख्यानं आयोजित करतो, तेव्हा दोष या Rahul solapurkar सारख्या नकलाकाराचा नसून हा दोष इतिहासाच्या बाबतीत अगदीच भाबड्या असणाऱ्या इतिहासप्रेमींचा आणि या अशा लोकांचे कार्यक्रम आयोजन करणाऱ्या संस्थांचा आहे. लेखकाने लिहिलेले संवाद दिग्दर्शकाच्या सूचनेनुसार साभिनय घोकायचे इतकेच मर्यादित काम एका अभिनेत्याचे असते, नकलाकाराचे असते. एखादा व्यक्ती माळकऱ्याच्या भूमिकेत असतो त्याच वेळी कालांतराने तो व्यक्ती दारुड्याच्या भूमिकेत सुद्धा आपल्याला दिसतो. पण इतिहासाकडे वस्तुनिष्ठ न पाहता आपण भावनिक अंगाने पाहतो. या निमित्ताने चित्रपटसृष्टीमध्ये, नाटकामध्ये काम केलेल्या अभिनेत्यांना आपण लक्षात ठेवतो, पण त्यांच्या मूळ पात्रांना विसरतो. इथंच आपली मोठी गफलत होते. अलीकडे एखाद्या अभिनेत्याने एखादी भूमिका केली आणि ती गाजली की त्या पात्राला, भूमिकेला ग्लॅमर प्राप्त होतं. ग्लॅमर आलं की आकर्षण येते, आकर्षण आलं की गर्दी येते. आणि हे गणित सामाजिक राजकीय क्षेत्रातल्या वेगवेगळ्या घटकांना चांगलंच समजत असल्याने हे त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमांना या अभिनेता किंवा अभिनेत्रीला बोलवत असतात. मुळामध्ये या सगळ्या प्रक्रियेमध्ये अभिनय करणाऱ्याने हुरळून न जाता आपण आपल्या क्षेत्रापुरतच बोलावं इतकं साधं भान राहत नसल्याने इतिहासाची माती करणारे महाभाग हे अशा पद्धतीने महाराष्ट्रामध्ये वाढायला लागतात. खरं म्हणजे अशा ग्लॅमर असलेल्या अभिनेत्यांना आपल्या कार्यक्रमाला बोलवणे यामागे गर्दी जमवणे इतकाच आयोजकांचा हेतू असतो. कार्यक्रमाला येत असताना त्यांचं किंवा आयोजकांचं इतिहासावर खूप प्रेम असतं असं नसतं. गर्दीचं गणित इतकंच त्या भोवती असतं. गर्दी आली की दर्दी हरवतात हे सगळ्यांनाच माहिती आहे. समाजाला इतिहास संशोधन करणारी माणसं, संशोधक, लेखक जोपर्यंत मोठी वाटत नाही किंवा त्या क्षेत्रात काम करणारी माणसांचा समाजामध्ये आदर वाढत नाही, सामाजिक राजकीय व्यवस्थेमध्ये त्यांचा मान सन्मान करण्याचं जोपर्यंत परंपरा निर्माण होत नाही तोपर्यंत हे असले बाजारू आणि उथळ असलेले नकलाकार सातत्याने इतिहासाचं विकृतीकरण करत राहतील. त्यांच्या अंगावर आलं की पुन्हा जाहीर माफी मागतील. हे असं घडत राहील. कालांतराने पुन्हा कुणीतरी नवीन व्यक्ती इतिहासाची पुनरावृत्ती करेल. हे सगळं थांबवायचं असेल तर आपल्याला इतिहास कशासाठी समजून घ्यायचा हे आधी समजून घ्यावं लागेल. तलवारीच्या आणि बुद्धीच्या जोरावर पराक्रम गाजवणाऱ्या आपल्या अशा अनेक इतिहास पुरुषांचे या महाराष्ट्र भूमीमधल्या जातीपूर्वग्रह दूषित असलेल्या कलम कसायांनी आपल्या काळ्या शाईने या सगळ्यांचा इतिहास विकृत केलेला आहे आणि या सगळ्या इतिहासाच्या भोवती वादांची वादळ उभी केलेली आहे. शिवबा की शिवराय, बहुजन प्रतिपालक की हिंदू पदपादशाह, बहुजन प्रतिपालक की गोब्राह्मण प्रतिपालक, शिवरायांचे राज्य धार्मिक की निधर्मी, शिवरायांची आरती असावी की पोवाडा, असे असंख्य वाद आजच्या तारखेमध्ये शिवचरित्राशी निगडीत आहेत. Rahul सोलापूरकराच्या निमित्ताने या सगळ्या वादांमध्ये अजून एका वादाची भर पडलेली आहे. वर्तमानातील वाटचाल आणि इतिहासाच्या बाबतीत असलेली भविष्यातील आव्हाने बघता शिवचरित्रातून आम्ही काय शिकावे या प्रश्नाचे अचूक उत्तर अजून तरी आम्हाला सापडलेले नाही. मानवी जाणीवांच्या दृष्टीने छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही बघण्याचा दृष्टिकोन अजून तरी आपल्याला आलेला नाही असं म्हणावं लागेल, अशीच आजची ही परिस्थिती आहे. भेटूया पुढील भागात पुन्हा एका नवीन विषयावर चर्चा करण्यासाठी खरं खोटं या आपल्या यूट्यूब चॅनलवर.